सन्मान्य सदस्य पी एन पाटील.
अध्यक्ष महोदय, मराठा आरक्षणाला पाठिंबा देत असताना बऱ्याच सदस्यांनी गेले तीन दिवस सगळी माहिती या ठिकाणी कुठल्या पद्धतीने दिलं पाहिजे या सगळ्या गोष्टी आपल्याला या ठिकाणी सांगितल्या.
हे झाले की तुम्ही हे झाले की
मराठ्यांचे सत्तावन्न मोर्चे झाले, जगामध्ये त्याची नोंद झाली. मोर्चा काढत असताना कुठलीही पाण्याची बाटली, कागद रस्त्यावर पडला नाही अशी परिस्थिती त्यावेळी त्या झाले. एवढे शांतपणानं मोर्चे काढले आणि पुन्हा त्या महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीनं उद्रेक व्हावा याचं कारण काय, या गोष्टी सुद्धा या ठिकाणी बघण्याची गरज आहे. मराठ्याला आरक्षण मिळालं पाहिजे, सगळ्यांची भूमिका आहे. या सभागृहातल्या दोनशे अठ्ठ्याऐंशी मुख्यमंत्री साहेबांच्या पासून सगळ्या मंत्रिमंडळांनी सगळ्या दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांचा पाठिंबा आहे. मग ह्याच्या पाठिंबा काय अडचण आहे आपल्या ह्याच्यामध्ये? आणि मराठा आता इतके शांत मोर्चे काढल्यानंतर मोर्चामध्ये भाषण कुणी केलं नाही. लहान मुलं, दहा वर्षाच्या आतली मुलं मुली त्या ठिकाणी भाषण करत होती आणि आज त्या मोर्चाला वेगळं वळण लागलं. जरांगे पाटील प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रत्येक ठिकाणी जाऊन सभा घ्यायला लागलेत आणि त्या ठिकाणी सर्वसामान्य तरुणांचा, त्याला मराठी माणसांचा सगळ्यांचा पाठिंबा त्या ठिकाणी मिळाला आहे. महाराष्ट्रातल्या प्रत्येक ग्रामीण भागामध्ये प्रत्येक वेशीवरती बोर्ड लावले, त्या ठिकाणी जरांगे पाटलांचा फोटो आणि त्या ठिकाणी गावामध्ये राजकीय नेत्यांना याला बंदी अशा पद्धतीचं त्या ठिकाणी पोस्टर लावलं की आतापर्यंत महाराष्ट्राच्या इतिहासात कधी घडलं नाही. याचं कारण काय आहे महत्वाचं, की जरांगे पाटलांची जे केलेलं आंदोलन असेल, त्यांनी उपोषण केलं असेल किंवा सर्वसामान्य माणसाची जी अडचण झाल्या मराठी समाजाची, अनेक ठिकाणी मुलांचे अभ्यास करत असताना त्यांचे मार्क नव्वद टक्क्याच्या पुढे पडले तरी त्यांना चांगल्या ठिकाणी ऍडमिशन मिळत नाही. अनेक मुलं या ठिकाणी साठ टक्केवाली त्या ठिकाणी चांगल्या ठिकाणी ऍडमिशन मिळतं, पण ह्यांना मिळत नाही, ही परिस्थिती आहे. अनेक मुलांना बीकॉम झालेली मुलं आज त्या ठिकाणी त्या स्पिनिंग मिल असेल, साखर कारखाना असेल, त्या ठिकाणी मजदूर म्हणून काम करतात, त्यांना ऑफिसला सुद्धा काम मिळत नाही. ऑफिसला एवढ्या मुलांची गरज नाही अशी परिस्थिती आहे. आणि ह्याचं कारण असल्यामुळे सर्वसामान्य माणूस भडकलाय. उद्याच्या काळामध्ये आरक्षणाला हे लवकरात लवकर निर्णय घ्यायला पाहिजे. मुख्यमंत्र्यांनी तर शपथ घेतलेलीच आहे, पण ते कशा पद्धतीने टिकलं जाईल ह्या पद्धतीनं त्या ठिकाणी मार्ग काढला पाहिजे. त्या ठिकाणी काही वकील त्या प्रमुख असतील, काही बॅरिस्टर, त्यांना घेऊन चर्चा केली पाहिजे आणि हे आरक्षण टिकल असं आरक्षण त्या ठिकाणी दिलं पाहिजे. आणि आज एवढा सगळा महाराष्ट्र एकत्र आहे, राजकीय सगळे पक्ष एकत्र आहेत, सगळे आमदार खासदार एकत्र आहेत, पण एक माणूस म्हणतोय की मराठ्याला मी जिवंत असेल पण आरक्षण देणार नाही, त्या माणसावर काय कारवाई होणार आहे का, त्यासाठी काही निर्णय घेणार आहे का सरकार? ही परिस्थिती आपल्याला सगळ्यांना या ठिकाणी जाणून घेतली पाहिजे. सर्वसामान्य माणसाची अडचण याच्यामध्ये व्हायला आहे. सामान्य माणूस या ठिकाणी अडचण आहे. ज्या मराठ्यांनी सर्व लोकांना दिलं या ठिकाणी सगळ्यांना द्यायचा प्रयत्न केला, सगळ्यांना आरक्षण दिली आणि त्या मराठ्याच्या मुलांना आता या ठिकाणी आरक्षणासाठी झगडावं लागतंय. ही बाब या लोकांच्या मनात त्या ठिकाणी आलेली आहे. आणि सर्वसामान्य मराठी माणसामध्ये अगदी लहान मुलापासून वयस्कर माणसं असतील, तरुण असतील, वयस्कर झालेले लोक असतील, सगळ्यांच्यात चर्चा आहे की आम्हाला या ठिकाणी आरक्षण देताय का नाही तुम्ही. आणि म्हणून या ठिकाणी आपण सर्वांना चोवीस तारखेला आरक्षण त्यांनी काय झाले, दोन तारीख म्हणतात, चोवीस म्हणतात, अजून काय ती तारीख फिक्स झालेली नाही. पण कुठल्याही परिस्थिती आरक्षण हे टिकेल असं कोर्टात, त्याच्यावर काहीतरी मार्ग काढला पाहिजे. आणि त्या ठिकाणी मग देशाचे पंतप्रधान असतील त्यांच्याकडे जाऊन त्या ठिकाणी त्या ठिकाणी मार्ग काढला पाहिजे आणि हा सगळ्यांना आरक्षण दिलं पाहिजे. ह्या पद्धतीची माझी भूमिका आहे, त्याला आम्ही पाठिंबा देतो. आपल्याला लांब भाषण करण्यापेक्षा मराठ्यांना आरक्षण मिळाले ही भूमिका घेऊन आम्ही या ठिकाणी माझे दोन शब्द संपवतो.
सन्मान.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. ऐंशी सत्याऐंशी आठशे वीस आठशे सत्त्याण्णव.